जालन्यात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अर्जुन खोतकर विजयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीवर लोकांनी शिक्कामोर्तोब केलाय निवडणुकीत विजयी झाल्यानंतर खोतकर यांची प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांचं नाणं खणखणीत चाललेलं आहे खोतकर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशी आमची इच्छा आहे खोतकर यांनी व्यक्त केली अपेक्षा जालन्यात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अर्जुन खोतकर विजयी झालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीवर लोकांनी शिक्कामोर्तोब केलाय अशी प्रतिक्रिया निवडणुकीत विजयी झाल्यानंतर अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान दिली आहे एकनाथ शिंदे यांचं नाणं खणखणीत चाललेलं आहे असं सांगत खोतकर यांनी मतदारांचा आभार मानले एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशी आमची इच्छा असल्याचं खोतकर यांनी मत व्यक्त केलं सर्वोत्तम कामगिरी करण्याची ही संधी मला मतदार बंधूंनी दिली असून सर्व घटकांसाठी मी काम करणार असल्याचं खोतकर म्हणाले काय वाटतं आता विजय तर जवळपास निश्चित झालेला म्हणजे अर्थात आता विजयाच्या दिशेने वाटचाल आहे अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत परंतु ट्रेन एकंदर बघता निश्चितपणे आपण विजयाच्या दिशेने वाटचाल करतो आयुष्यातील सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला मतदार बंधुभिनी दिली आणि ही संधी ग्रामीण आणि शहरी भागातल्या लोकांनी सारखीच मला ही संधी दिलेली आहे समाजातील सर्व घटकाला शेतकरी व्यापारी कष्टकरी या सर्व घटकाला माझ्या या कार्यातून निश्चितपणे त्यांना साथ मिळेल सरकार आणि सी एम साहेब यांच्या मदतीने निश्चितपणे सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला ही मिळते तर सर्व घटकासाठी मी काम करील मला असं वाटतं की भयभुक्त जालना आता खऱ्या अर्थाने होईल ज्या लोकांनी माझ्यावर आळ घेण्याचा प्रयत्न केला ज्यांनी रात्रीतून गाड्या फोडल्या आणि त्याचं बालंड माझ्यावर यावं अशा प्रकारची स्टंडबाजी केली त्यांना जनतेने हे प्रत्युत्तर दिलेलं आहे लोकांना माहीत पडलं की संभाजीनगरमध्ये रात्रीच्या दुसऱ्या परही म्हणजे दोन वाजता कोण कुन, कोणाच्या लोकांनी गाड्या फोडल्या हे काँग्रेसवाले शहरामध्ये दहशत माजू इच्छित होते मला त्यामध्ये जायचं नाही पोलीस त्याची चौकशी करीत आरोपींना निश्चितपणे अटक करीत परंतु मला आता आयुष्यातील सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला जनतेने दिलेली ती कामगिरी मी पूर्णपणे पार पडेल जिल्ह्यात एकंदरीत संधी दिली पण राज्यामध्ये सुद्धा हो अर्थात तो तर फारच आनंदाचा क्षण आहे खूपच महत्वाचा क्षण आहे किंवा एवढा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामगिरीवर लोकांनी हा शिक्का केलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाण खणखणीत चाललेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत अर्थात शंभर टक्के लोकांनी विश्वास माननीय शिंदे साहेबांवरती व्यक्त केलेला भाजपला मोठा भाऊ झाला जरा भाजप मोठा भाऊ आहेच ना आमचा प्रश्नच नाही त्याबद्दल काही शंका नाही निवडणूक आहे माननीय एकनाथ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी ज्या योजना आणल्या त्या योजनेला खूप लोकांनी भरभरून पाठिंबा दिला मुख्यमंत्री कोणाचे अर्थात मला तर वाटेल एकनाथ शिंदेच झाले पाहिजेत आणि तेच व्हावेत दो हो और एक खोटा नॅरेटिव्ह शहरामध्ये सेट केला गेला होता भाईभुक्त आता खरा भाईभुक्त झाला मी मागायच सांगितलं ज्या लोकांनी रात्रीतून माझ्यावर आळ यावी म्हणून गाड्या फोडल्या त्यांचे मुखोट्या बाहेर येतील आता पोलीस चौकशीमध्ये त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे आहेत त्यांचे मुखोटे निश्चितपणे घरून पडतील आणि लोकांना कळत कळेल अर्जुन खोतकर काय आम्ही सांगितलं ही सर्वोत्तम कामगिरी करायची संधी मला आहे आणि ती कामगिरी मी करेल ओके okay, okay, ठीक आहे